प्रथम फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांच्या वतीने सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे निवेदन. देशसेवेचे स्वप्न घेऊन आपले करिअर घडविणाऱ्या युवा पिढीला एका चांगल्या मार्गदर्शनाची गरज आहे. शासनाच्या विविध योजनांच्या अंतर्गत युवा पिढी U P S C, M P S सीच्या माध्यमातून आपले करिअर घडवत असते. नाशिक अकॅडमी अंतर्गत पोलीस भरतीच्या परीक्षेच्या ट्रेनिंगसाठी तेराशे विद्यार्थ्यांची फसवणूक झाली की काय, असा प्रकार समोर आला. प्रथम फाउंडेशनचे संचालक पानसारे यांनी टी आर टी अंतर्गत तेराशे विद्यार्थ्यांचे प्रवेश प्रथम फाउंडेशनच्या अंतर्गत केल्यामुळे पुढील ट्रेनिंगसाठी तेराशे विद्यार्थ्यांना नाशिकमधील सूर्या अकॅडमी येथे ट्रेनिंग मिळणार असे सांगून प्रवेश करण्यात आले. पण विद्यार्थ्यांची कुठेतरी दिशाभूल होत आहे असे लक्षात येताच एकूण तीनशे ते पाचशे विद्यार्थ्यांनी नाशिक पोलीस उपायुक्त आणि सरकारवाड्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतली असता विद्यार्थ्यांना न्याय मिळण्याची अपेक्षा आहे, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते, आदिवासी समाजाचे सामाजिक नेते लकी जाधव यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे.
रोल हां.
आदिवासी व प्रशिक्षण संस्था पुणे टी आर यांच्या मार्फत आदिवासी मुलांना स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन चांगल्या प्रकारे मिळावं, M P S C, U P S C, police व सैन्य भरतीबरोबर प्रशिक्षण चांगलं मिळून आदिवासी समाजाचे मुलं यशस्वी व्हावे यासाठी त्यांनी अकॅडमी केंद्रांना विद्यार्थी दिले. परंतु नाशिक सारखी प्रथम शिक्षण केंद्रे त्यांनी विद्यार्थ्यांच्या नावाखाली मलिदा खाल्लं. अकॅडमीने दुसऱ्या अकॅडमी सब टेंडर सारखं मुलं वाटून देण्याचं काम केलं व त्यांच्या पैशाच्या वादामध्ये मुलांना चांगलं पर- प्रथम आणि त्यांनी अक्षरशः आदिवासी मुलांची फसवणूक केलेली आहे आणि आदिवासी प्रशिक्षण संस्था पुणे यांचीही फसवणूक केली, दिशाभूल करून त्यांची फसवणूक केलेली आहे. आज तीन दिवसापासून चांगलं फरक त्यांना प्रकार मिळाला. त्याचसोबत जेव्हा हॉस्टेलमध्ये जी व्यवस्था आहे ती चांगली नसून T R T T R टीचे कमिशन डॉक्टर आताच बोललो की त्या अकॅडमीचे ते दुसऱ्या चांगल्या अकॅडमीला द्या.
प्रथम अकॅडमी सारख्या महाराष्ट्रामध्ये अशा भरपूर अकॅडम्या आहेत, त्या फक्त नावाला अकॅडमीसाठी त्यांनी स्थापन केले. आदिवासी मुलांचं लोणी खाऊन गब्बर झालेली ती पैशासाठी जर असे करत असेल, आदिवासी मुलांच्या नावाखाली पैशाची लुटमार जर करत असेल आणि अशा अकॅड प्रथम सारख्या अकॅडमीवरती जर गुन्हा दाखल झाला नाही आणि ह्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला नाही तर नाशिकपासून तर पुणेपर्यंत आम्ही टी आर टी आयवरती पाय आंदोलन नेऊन तिथून मंत्रालयावरती धडक मोर्चा नेऊ.
शरद धनराव, इंडियन सोशल मुवमेंटचा नाशिक जिल्हा अध्यक्ष या नात्याने आज दिनांक दो बारा दोन दोन हजार बा पंचवीस रोजी जे आदिवासी मुलांवर जो अन्याय झाला त्या संदर्भामध्ये मी आदिवासी विकास भवन नाशिक विभाग यांना एक निवेदन दिलं देण्यात आलं आणि त्यांनी तात्कालीन त्या निवेदनावरती पुणा विभाग आयुक्तालय यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. आणि ज्या एकशे तेरा मुलांचे जे ॲडमिशन झालेले आहे नाशिकमध्ये आदिवासी विभागाअंतर्गत टी आर टी मार्फत, त्या विद्यार्थ्यांना अन्याय होऊ नये असे आमची विनंती आहे. त्या चोवीस तासाच्या आत, चोवीस तासाच्या नंतर या विभागांनी कारवाई करून आम्हाला कळवावे. जर तशी वेळ आलीच तर आम्ही धरणं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो. जय भारत, जय संविधान.
नमस्कार, मी कुशल. अ, आम्ही काही डिसेंबरमध्ये म्हणजे ऑगस्टमध्ये आम्ही फॉर्म भरलेले की आम्हाला टी आर टी I ही जी संस्था आहे पुणेवाली, त्यांच्यामार्फत आम्हाला मोफत सैन्य पोलीस प्रशिक्षण होतं. त्यानुसार आम्ही फॉर्म भरलेले. आम्ही आदिवासी विद्यार्थी आहोत, तर त्यानुसार आम्ही फॉर्म भरलेले. त्यानंतर आमचं अ, नोव्हेंबर डिसेंबरच्या आसपास आमचं लिस्टेड झालं की तुम्हाला ही अकॅडमी भेटले, हे फाउंडेशन. तर त्यानुसार आम्ही आता फाउंडेशनला आलोय. सोळा डिसेंबर रोजी आम्ही इथे सर्व सर्व मुलं प्रशिक्षण घेतलं. तिथून आमचं प्रशिक्षण चालू झालंय. तर आता विषय असा झालाय की जे प्रथम फाउंडेशनवाले आहेत ते म्हणतात की आम्ही तुम्हाला अकॅडमी चेंज करून देऊ, पण आम्ही सु- सूर्य अकॅडमी जी आहे त्या अकॅडमीचा सक्सेस रेट बघून आम्ही ती अकॅडमी निवडले. तर आता प्रथम फाउंडेशन बोलते की आम्ही तुम्हाला दुसरी अकॅडमी चेंज करून देऊ, पण ती अकॅडमी कोणती आहे, कुठे आहे, आम्हाला काहीच माहिती नाही. पण सर्व मुलांचा विषय हा आहे की आम्हाला सूर्य अकॅडमीमध्ये राहायचं आहे आणि जे ते सर आहेत ते आम्ही सांगतात की आम्ही तुम्हाला दुसरी संस्था बदलून देऊ, जर तुम्ही ऐकलं नाही तर आम्ही तुमची डीबीटी वगैरे काय असेल ते सर्व थांबवून घेऊ, असं असं त्यांचं म्हणणं आहे. तर आमचं म्हणणं आहे की आम्हाला दोन महिने आतापर्यंत झाले, तर आम्हाला सर्व सूर्य अकॅडमीवाले सर्व एकदम परफेक्ट, म्हणजे ग्राउंड लेक्चर पासून सर्व परफेक्ट होत आहे. तर आम्हाला जे आता ते आमचे लिंक लागले ते आम्हाला कंटिन्यू पाहिजे आणि.
ती आम्हाला कंटिन्यू पाहिजे. आम्हाला मध्ये गॅप पडायला नको, कारण आताच पोलीस भरती निघालाय. माझंच नाही, एवढं खूप महाराष्ट्रातल्या पोरांचं अजून अ, नुकसान होईल, कारण खूप लांब लांबून पोरं आलेत, नंदुरबार, धुळे, बीड इथून पोरं आलेत. तर आता आम्ही जेव्हा सकाळी लेक्चरला गेलो तर आम्हाला बाहेर काढून टाकलं. तर जी लांबून पोरं आले त्यांनी काय करायचं, आता जायचं कुठे, असा आमचा मुद्दा आहे.
ट्रेनिंग किती महिन्यापासून चालू आहे?
आता सोळा डिसेंबर पासून स्टार्ट झालंय, सहा महिन्याचं आमचं ट्रेनिंग आहे.
दोन महिने.
पण आता दोन महिने झालेत, तर आमची जी लिंक लागली ती आम्हाला कंटिन्यू आहे, कारण आम्हाला सर्व भेटतंय. म्हणजे सूर्य अकॅडमी थ्रू जी ट्रेनिंग मिळते ती प्रॉपर मिळते.
सरांचं काय नाव आहे? सरांचं नाव काय?
कोणत्या?
पानसरे.
प्रथम फाउंडेशनचे पानसरे सर आणि हा आणि अं, सूर्य अकॅडमीचे तुषार गायचे सर.
सूर्या अकॅडमीमध्ये म्हणजे ज्यांनी त्यांना टेंडर दिलं होतं प्रथम फाउंडेशनने, ते बोल पानसरे सर ते इथे आलेच नाही,
प्रथमवाले कोण आहेत मग आता, ते आहेत का?
त्यांना फोन केला त्यांना फोन केला ना.
तिकडे सीपीला होते.
त्यांना कॉल केला पण ते येतच नाही.
फोन पण उचलायचं नाही, काहीच नाही, फोन डायरेक्ट. आणि सर फोन करून फोन करून जेव्हा जे हे चालू होतं ना संस्था निवडायचं, फोन करून सांगायचे आमची अकॅडमी, आमची संस्था निवडा, आमचं हे निवडा, इतक्या फॅ इतक्या फॅसिलिटीज देऊ, इतकं हे करू ते करू ना.
तर मग सर एवढ्या पोरांचं नुकसान होतंय ना. त्यांनी प्रायोरिटी दिली होती निवडायला.
आता म्हणजे अर्ध्याच्या होऊन डायरेक्ट तुम्ही हे करून टाक, चेंज करून टाका असं सांगता येते. आणि ऍडमिशन पण आम्ही याच्यासाठी घेतलं का त्यांनी सूर्याचं म्हणजे सगळं फोटोज काय जे होते अकॅडमी ते सूर्याचेच दाखवले. आणि सूर्य म्हणजे तिथल्या प्रत्येक पोराने ना सूर्याचे अकॅडमी सूर्याचे फोटो पाहून आले, कारण सूर्याचा रिझल्ट पण तसा आहे म्हणून आले. प्रथम फाउंडेशनचं नाव सर मी पुण्यात होतो, मी म्हणजे एम एला कॉलेजला होतो, मला प्रथम फाउंडेशन माहीत होतं, मित्रांनी सांगितलं का सूर्य अकॅडमी आहे म्हणून मी तिथं हे दिलं. नाही तर सर सूर्य पुण्यात पण वेल अकॅडमीज होत्या, पण सूर्या नाव दिलं म्हणून मी आलो. आणि इथं बाकी म्हणजे जवळपास सगळे पोरं ना सूर्या नाव पाहूनच आले. आणि आज ते डायरेक्ट म्हणजे सांगताय का डायरेक्ट अकॅडमी चेंज प्रथम फाउंडेशन मध्ये सांगताय मग.
आणि सर
त्यांचा काही इश्यू असेल तो आम्हाला माहित नाही, ते आमच्याशी अजून त्यांनी संवाद नाही साधला, पण
हा
पण शासनाने तुम्हाला प्रथमकडेच दिलंय.
आम्हाला हो
प्रथमकडे दिलं हो.
प्रथम आणि सूर्या एकाच्याच नाही आहेत.
नाही टेंडर व्हायला
प्रथमवाले पानसरे आणि सूर्यावाले
पैसे.
ते म्हणते तुम्ही जा.
आणि ऍडमिशनच्या आधी पानसरे सरांनी चार चार वेळेस पोरांना कॉल केले, फोटो व्हिडिओ.